Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? तर आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच धनतेरस. तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या आणि धनतेरसच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि I hope तुमचंही घर माझ्या माझ्या घरासारखं छान असं सजलं असेल, तुमची दिवाळी ही आनंदात जात असेल आणि माझी पण दिवाळी मस्त आणि मजेत एकदम छान अशी आनंदातच जात आहे. आणि आज माझे दीर पण घरी आलेले आहेत. तर तसं ते आउट ऑफ कंट्री असतात, युरोपमध्ये राहतात आणि दरवर्षी दिवाळीला ते येत असतात. ॲक्च्युली दरवर्षी ना ते दिवाळी झाल्यास येत असतात, पण यावर्षी ते दिवाळीला आले, त्यामुळे घरामध्ये जरा जास्तच आनंदाचं वातावरण आहे. बरं चला, मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती, ती म्हणजे ही. हे माझं पार्सल आज मला सकाळीच रिसीव्ह झालं. तसं तर मी हे ओपन केलं होतं सकाळीच आणि सकाळपासून एवढी जरा धावपळ सुरू होती की त्यामुळे मग शूट करायला काही वेळ भेटला नाही. आता संध्याकाळच्या वेळी पूजा वगैरे आता मला मांडायची, त्यामुळे छान अशी रेडी झाले होते. तर म्हणलं चला आता ब्लॉगला सुरुवात करूया. तर हे असे दिवे आहेत मोरपिसासारखे आणि इथे असं जे कॅन्डलचा दिवा असतो किंवा मग तुम्ही पण तीही ठेवू शकता. हे असे दिवे जे आहेत तर ते मी मागवले होते आणि हे दोनशे रुपयाचे दहा दिवे जे आहेत तर ते मी मागवले. हे तुम्ही पूजेसमोरही ठेवू शकता किंवा मग रांगोळीवर ठेवू शकता, पण मी हे मागवलेले आहेत पूजे पूजेसाठी. जेव्हा आपण पूजेचं डेकोरेशन वगैरे करतो पूजेच्या आजूबाजूला, तेव्हा असे साईडला आपण ठेवू शकतो, जेणेकरून जे पूजेचा जो लुक आहे ना तर तो अजूनच छान दिसेल. अशा भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या मला मागवायच्या होत्या, पण मी नेहमी सांगते की मला माझ्या या घरामध्ये इन्व्हेस्ट करायची नाही. मला जी काही इन्व्हेस्ट करायची आहे तर ती माझ्या नवीन घरामध्ये मी करेल. पण तरीही अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मी मागवल्या, ज्या मला कमी बजेटमध्ये आणि एकदम छान युनिक असे पीसेस भेटतील असे. थोडी म्हणता म्हणता भरपूर शॉपिंग माझी झालेली आहे आणि ह्या पण मी मागवलेल्या आहेत दोनशे रुपयाच्या दहा. तुम्हाला जर हवे असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. माहिती आहे आता दिवाळी तर आज उद्या आणि दोन चार दिवसातच दिवाळी जी आहे तर ती संपून जाईल, पण तुम्ही पुढच्या वर्षी पण ह्याचा यूज करू शकता. आणि जसे की मी माझ्या मागच्या वर्षीच्या ज्या पंत्या आहेत ना तर त्या काय करत असते म्हणजे दरवर्षी तर जर त्या चांगल्या असतील ना तर छान अशा मोठ्या बॉक्समध्ये पॅक करून ठेवते, व्यवस्थित धुवून पुसून छान अशा एका बॉक्समध्ये पॅक करून ठेवायच्या आणि परत दुसऱ्या पुढच्या वर्षी जे आहे तर तो तसाच बॉक्स काढायचा आणि मग त्या परत रियूज करायच्या. त्या बॉक्सवरती नाव लिहायचं दिवाळी डेकोरेशन आयटम्स असं आणि तो बॉक्स जो आहे तर तो एका साईडला ठेवून द्यायचा. मी नेहमी असंच करत असते. डेकोरेशनचं सामान जरी असेल ना तर ते सुद्धा मी असंच करत असते, एखाद्या बॉक्समध्ये ठेवायचं आणि त्याच्यावरती असं मोठं मार्करनी वगैरे लिहायचं, जेणेकरून मग ते बॉक्स जो आहे तर तो लगेच आपल्याला सापडतो आणि लगेचच क्लिक होतं की याच्यामध्ये हेच सामान आहे. त्यामुळे आपली जास्त चिडचिडही होत नाही आणि ते सामान व्यवस्थित प्रॉपर असं व्यवस्थित राहून जातं. तर मग आता ही पण गोष्ट जी आहे तर ती मी अशीच करणार आहे, कारण ही लगेचच्या लगेच तर खराब होणार नाही. पण पिल्लूच्या हातात गेली तर नाही सांगता येत ही केव्हा खराब होईल. तर पण असो, या ही सुद्धा मी असंच करेल, आता यूज करेल आणि पुढच्या वर्षी छानशी पॅक करून परत रियूज करेल याचा. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या मला मागवायच्या नव्हत्या, पण म्हणलं चला जाऊ द्या थोडंफार मागूयात. आणि या घरामध्ये आमची कदाचित ही लास्ट दिवाळी आहे, तर म्हणले ही पण जरा छान सेलिब्रेट करूया जरा दरवर्षीप्रमाणे. पण फक्त एवढं होतं की कमी बजेटमध्ये सगळं काय करायचं असं ठरलेलं होतं माझं. पण दरवर्षीप्रमाणे यावर्षी जरा जास्तच गोष्टी आल्यात. असो चला, ही गोष्ट कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हवी असेल तर मला कमेंट करा, तुम्हाला डी एममध्ये याची लिंक मी देईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तुम्ही तिथूनही बाय करू शकता. दोनशे रुपयाचे दहा पीस. आणि त्यानंतर ना मी हे एक दिवे आणले. आता तुम्हाला माहितीच आहे पिल्लू माझं किती जास्त खोड्या करतं, तर मग जर दिवा लावला मी तेलाचा किंवा तुपाचा तर मग त्याला अशी सवय, जर दिवा देवाजवळही लावला ना तर तो ही जी वात असते ना इथे आपण दिवा लावतो तो डायरेक्ट इथे पकडतो. एक दोन वेळेस त्याने पकडण्याचं पण ट्राय केलं होतं. त्यामुळे देवामध्ये पण तुम्ही कधी पाहिलं असेल, देवघरात पण मी जास्त दिवा लावत नाही. जो दिवा असतो तो आमचा देवघराच्या साईडला वरती एक जागा आहे तिथे ठेवते, तिथे त्याचा हात पोहोचत नाही अशा जागी ठेवते. आणि मग यावर्षी पण आता दिवाळीला तर आपण दिवे लावतोच, पण तुळशीला किंवा देवाला तुपाचा तेलाचा दिवा लावते, पण बाहेर <clears throat> पायऱ्यांमध्ये, गॅलरीमध्ये किंवा पोर्चमध्ये इकडे तिकडे ठेवण्यासाठी ना या अशा पणत्या मागवल्या आहे मी. याच्यामध्ये पाणी टाकलं का मग ते अजूनच प्रकाश देतात आणि एकदम छान अशा दिसतात. आणि इथे असे दोन स्क्रू आहेत, या स्क्रूवरती प्रेस केलं की तेव्हा पण या लागतात. पण यामध्ये जर पाणी टाकलं ना तर याचा प्रकाशच अजूनच हायलाईट दिसतो, खूप सुंदर दिसतात. त्यामुळे अशा मी दिवे पण मागवलेले आहेत पण त्या तर ह्या पण कोणाला हव्या असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. याची पण लिंक तुम्हाला मी डी एममध्ये भेटून जाईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
आज दिवाळीचा दुसरा दिवस आहे, म्हणजेच आज धनतेरस आहे आणि धन धान्य धने जे असतात त्याची आज पूजा करत असतात. आणि काल पहिला दिवस होता, तर काल म्हणजे वसुबारस गाईची पूजा वगैरे झाली. आणि त्यानंतर संध्याकाळी मी दिवे लावले ॲक्च्युली. आणि दिवे लावल्यानंतर माझ्या मनात होतीच भीती की पिल्लू दिव्यांना पकडेल, कारण त्याला कशी सवय आहे, दिवा लावला की पुढे जी वात येते ना जिथे आपण दिवा लावतो तर तिथे तो त्याला पकडायचा प्रयत्न करतो. त्याला असं वाटतं की तिथे लाईट आहे. आणि कालच्या दिवशी म्हणलं की जे लाईटच्या आहेत पणत्या वगैरे तर त्या नको आहेत लावायला, नाही का, ज्या आहेत आपण तेलाच्या त्या पणत्यांना जास्त मान असतो, त्यामुळे कालच्या दिवशी त्याच लावल्या. पण आज ठरवलं होतं की काहीही झालं तरी याच पणत्या लावणार आहे, कारण काल आहे ना मला कंटिन्युअस त्याच्या मागे पळावं लागलं आणि त्यामुळे मग आज पूर्ण सगळीकडे जे आहे तर या पाण्याच्याच पणत्या ज्या आहेत तर त्या लावून घेतल्या. आणि जर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील ना तर खरंच सांगते, या पणत्या पण ना दुरून पाहिले तर जशा आपल्या रेग्युलर पणत्या असतात ना तेल आणि वातीच्या, तशाच ह्या पणत्या दिसतात. जेव्हा आपण त्याच्या जवळ जाऊ ना तेव्हाच समजते की या लाईटच्या वगैरे आहे. पणत्या वगैरे लावून घेतल्या, छान अशी पूजाही करून घेतली. आणि बघा ना, रोज माझी मुलं रोज दुपारी झोपत असतात, पण आज त्यांनी संध्याकाळी झोपले, पाच वाजता झोपले. आणि म्हणलं ठीक आहे जाऊ दे जरा आता झोपलेच येते तर आपण सगळं वगैरे म्हणजे जे काही काम होतं पणत्या वगैरे लावणं मलाही तयार व्हायचं तर सगळं करून घेतलं आणि पूजाही माझी झाली. आणि पूजा झाल्यानंतर त्रिशा पिल्लू दोघंजणं उठले आणि दोघं उठेपर्यंत माझं सगळं झालं होतं. उठल्यानंतर दोघांनाही तयार केलं आणि तयार केल्यानंतर पहिलं त्रिशाचं म्हणणं होतं की तू मला आधी फटाके दे. आणि खरं सांगू ना, मागच्या वर्षीपर्यंत त्रिशा फटाक्यांना एवढी घाबरायची, फटाके त्याला तिला दिसले जरी, आवाज जरी आला ना तर ती घरामध्ये एका कोपऱ्याला जाऊन बसायची. आणि यावर्षी ना फटाके म्हणजे ती तिची जी भीती होती मनातली ती अख्खी तिची भीती नाहीशी झाली आहे. सुरसुरी तिला हातात घ्यायलासुद्धा ती घाबरायची, सुरसुरी फक्त ती दुरून पाहायची आणि फटाके जे वाजायचे असतात तर ते तर त्याच्यात ती हातातसुद्धा घ्यायला ती घाबरायची. पण यावर्षी तिने मस्त अशा सुरसुऱ्या जेवढे फटाके मी आणले होते ना ते एकाच दिवसामध्ये तिने सगळे संपवून टाकले. वसुबारसच्या दिवशी तर आम्ही नाही वाजवले, पण धनतेरसच्या दिवशी जेवढे काही आणले होते ना सगळे संपवून टाकले. आणि घरचंच दुकान आहे त्यामुळे जास्त काही टेन्शन नव्हतं, त्यामुळे म्हटलं चला आता यावर्षी तिला समजते ना तर वाजू द्या. आणि आता हे तुम्हाला चाकू दिसत आहेत ना, हे मी ॲक्च्युली एक महिन्यापूर्वी मागवले होते आणि याला मी मीशो हॉलमध्ये तुमच्यासोबत शेअर पण केलं होतं, याची लिंक वगैरे. आणि आत्ता एक महिन्यानंतर ते यूज करायला काढते. आणि जो कटर पॅड आहे ना तर तो पण मी ॲक्च्युली मागवला आहे, पण तो काही अजून यूज करायला काढला नाही. आता म्हणलं चला आज चाकू जे आहे तर ते यूज करायला काढू. आणि खरं सांगते याची क्वालिटी आहे ना एक नंबर आहे. त्याच्यावरचं जे स्टिकर आहे ना ती कलर वगैरे प्रिंट ती निघणारच नाही, एवढी पॅक आणि एवढी म्हणजे क्वालिटीमध्ये एकदम एकदम छान आहे. आणि कट करण्यासाठी पण एकदम स्मूथ आहे. जेव्हा आपण नॉर्मल चाकूने कांदा कट वगैरे करतो तर असं भरपूर थोडंफार प्रेस करावं लागतं, तर याला प्रेस करण्याची पण गरज पडत नाही. एकदम इझिली कट पण होतं, हवं तसं कट करू शकतो, बारीक जाड कसंही व्यवस्थितपणे इझिली कट होतं. आणि चला आता मी इथे बस बनवत आहे घोसाळ्याचे भजे. कोणी कोणी याला पारशी दोडके म्हणतं तर कोणी दोडके म्हणतं तर कोणी गिलके म्हणतं. तुम्ही काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. आता याचे मी बनवणार आहे भजे. आणि भजे मी आता जरा वेगळ्या पद्धतीने बनवत नाही, याला असे उभ्या पद्धतीने कट करून घेतलं. याच्यामध्ये तिखट मीठ सगळं काही यामध्येच टाकून आता पीठ मळून त्याचे भजे जे आहेत तर ते काढून घेतले. आणि असे भजे ना माझी आजी बनवायची आणि तिच्याच आठवणीत आज मी ही रेसिपी बनवली. आणि आज आजीची खरंच आठवण आली मला हे भजे बनवताना. बनवायच्या आधी डोक्यात तसं काही नव्हतं, पण जेव्हा मी गिलके घेतले हातात तर म्हणलं चला आता आजी बनवायची तसे बनवूयात. आणि आज आजीला जाऊन आठ महिने पूर्ण झाले. असं चला, I miss you आजी.
आणि चला आता व्हिडिओ इथेच संपवते. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज आधी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.